श्री संत तुकाराम महाराज वैकुंठ गमनानिमित्त श्री क्षेत्र बोटा येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे नियोजन करण्यात आलेले आहे. या सप्ताहानिमित्त देहू येथून श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुका या हेलिकॉप्टरच्या सहाय्याने बोटा या पुण्यनगरीमध्ये आणण्यात आल्या आहेत. या पादुका पुढील आठ दिवसांसाठी बोटा व तसेच पंचक्रोशीतील इतर भाविकांसाठी दर्शनासाठी या प-, पा-, पादुका अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी ठेवण्यात येणार आहेत. या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त तीनशे पंच्याहत्तर टाळकरी व गायक तसेच पखवाज वादक व भारतातील भारतातील सर्वच प्रसिद्ध क-, कीर्तनकार या कार्यक्रमासाठी आपले योगदान देण्यात देणार आहेत.
रामकृष्ण हरी. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या त्रिशत उत्तर उत्तर तीनशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण या ठिकाणी होतात. त्या निमित्ताने भव्य दिव्य संगमनेर अकोले आणि जुन्नर तालुक्याच्या वतीने भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या सप्त्यामध्ये आमची सर्व वारकऱ्यांची इच्छा होती की हेलिकॉप्टरने संत तुकाराम महाराजांच्या पादुका ह्या याव्यात आणि ती इच्छा संत तुकाराम महाराजांनी पूर्ण केली. आणि आज हेलिकॉप्टरने संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं आगमन या ठिकाणी श्री क्षेत्र बोटा या ठिकाणी झालेलं आहे. आणि संत तुकाराम महाराज पादुकांचा मिरवणूक सोहळा या ठिकाणी आता संपन्न होणार आहे. सर्व ग्रामस्थ असतील, पंचक्रोशीतील भाविक असतील, भजनी मंडळ असेल, जवळजवळ आलेले सर्वच संगमनेर अकोले तालुक्यातील वारकरी संप्रदायातील सर्वच प्रतिनिधी असतील, सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. पुढील उद्यापासून दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून उद्यापासून आपला अखंड हरिनाम सप्ताह चालू होते. महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांची कीर्तनं आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहेत. महाराष्ट्रातील संत परंपरे परंपरेतील सर्व दिग्गज कीर्तनकार उद्यापासून आठ दिवस आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्याचबरोबर संगीत गाथा पारायण सोहळा हा आपण आयोजित केलेला आहे. या गाथा पारायणाचाही सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कृषी प्रदर्शन असेल, आरोग्य शिबिर असतील, असे अनेक उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्याचबरोबर सगळ्या भाविकांसाठी रोज शंभर गावांचा मिळून या ठिकाणी रोज पंधरा गावांचा आमटी भाकरीचा महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या आमटी प्र महा आमटी भाकरीचा महाप्रसादाचाही लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. अतिशय उत्तम न न भूतो न भविष्यती असा सोहळा या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. तर मी सर्व संगमनेर अकोला असेल, जुन्नर तालुका असेल, या सर्व वारकऱ्यांना मी आवाहन करतो की निश्चित आपण या सोहळ्याचा आनंद घ्या आणि या सोहळ्याची शोभा वाढवा. रामकृष्ण हरी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.